नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं YouTube channel B K M P S C स्टडीमध्ये. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोग मित्रांनो राज्यसेवा जी परीक्षा अठ्ठावीस एप्रिलला होणार होती, तर मित्रांनो ती पोस्टपेंड होऊन मित्रांनो नंतरची त्याची डेट येणार होती. तर नंतरची जी डेट येणार होती ती आलेली आहे. तर मित्रांनो खूप विद्यार्थ्यांनी हे फॉ फॉर्म भरलेला होता आणि खूप विद्यार्थ्यांनी नवीन जाहिरात मित्रांनो नवीन डेट यावी यासाठी प्रयत्नही केलेला होता. तर पहा अखेर ही डेट आलेली आहे आणि जागा वाढ ही आलेली आहे. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर मित्रांनो सर्वात अगोदर तुम्हाला माहिती देत आहे. तर पहा मित्रांनो काय म्हटलं आहे, तर महाराष्ट्र नागरिक सेवा राज्यपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा मित्रांनो rajyseva दोन हजार चोवीस पूर्व परीक्षा जी आहे तर त्याची डेट आलेली आहे. तर करिता दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी एकूण दोनशे चौऱ्याहत्तर रिक्त पदांकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली असून जाहिरातीनुसार सदर परीक्षा दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी घेण्याचे नियोजित होते. तर दरम्यान काळामध्ये राज्याच्या नियंत्रणाखालील पदावरील नियुक्तीकरिता सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय मागासवर्गाकरिता आरक्षणासाठी तरतूद विहित करण्यात आली असून तर मित्रांनो जी आहे ती तरतूद विहित करण्यात आली असून तर दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अनुसार विषयांकित संवर्गाच्या विज्ञापन जाहिरातीकरिता लागू आहेत. तर पहा जी नवीन जी डेट आलेली आहे तर नवीन डेट शनिवार दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस आहे. तर ही जी मित्रांनो आहे आयोजित करण्यात येईल. तर शासनाकडून प्राप्त सुधारित मागणी प पत्रानुसार महाराष्ट्र नागरिक सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस परीक्षेमधून भरावयाच्या विविध संवर्गातील एकूण पाचशे चोवीस पदांच्या सुधारित तपशील खालीलप्रमाणे आहे. तर मित्रांनो पहा जी जाहिरात निघालेली होती जी एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती तेव्हा तेव्हा मित्रांनो दोनशे चौऱ्याहत्तर जागा होत्या, तर थेट आता पाचशे चोवीस जागा झालेल्या आहेत. तर मित्रांनो अतिशय आनंदाची बातमी आहे आणि जी परीक्षा आहे ती दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. नवीन मित्रांनो ही फिक्स डेट आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. असेच तुम्हाला जे नोट जॉबचे जे नोटिफिकेशन असतात गव्हर्नमेंटचे तर त्याचे किंवा मित्रांनो एम पी एस सीच्या ज्या जाहिराती असतात किंवा मित्रांनो प्रायव्हेट जॉबच्या जाहिराती असतात त्याच्या मित्रांनो आपण आपलं चॅनल माहिती देत असतं, तर त्या त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि मित्रांनो व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा मित्रांनो राज्यसेवा परीक्षा एकूण जे राज्यसेवेचे जे एकूण पदे आहेत ते चारशे एकतीस आहेत. तर त्यामध्ये उपजिल्हाधिकारीसाठी गट अ साठी मित्रांनो सात जागा आहेत, तर सात पदे आहेत त्याची टोटल. तर सहाय्यक राज्य कर आयुक्त यासाठी मित्रांनो एकशे सोळा पदे आहेत, एकशे सोळा जागा आहेत. तर पहा नेक्स्ट जे आहे गट विकास अधिकारी उच्च श्रेणी गट अ साठी एकूण बावन्न पदे आहेत. तर पहा जे सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा गट अ यासाठी एकूण त्रेचाळीस पदे आहेत.
तर मित्रांनो, आपण पूर्ण जे प्रवर्गानुसार जे जागा आहेत, प्रत्येक प्रवर्ग प्रवर्गानुसार किती जागा आहेत त्याची आपण माहिती नेक्स्ट मित्रांनो व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक लाईक करा, म्हणजे त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळ मिळून जाईल. तर पहा, क्रमांक पाचचं जे पद आहे सहाय्यक आयुक्त, त्यालाच आपण प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प श्रेणी दोन तर गट अ यासाठी एकूण तीन पदे आहेत. तर नेक्स्ट पहा, उद्योग उपसंचालक तांत्रिक गट अ साठी एकूण सात जा एकूण सात जागा आहेत. तर सहाय्यक कामगार आयुक्त गट अ साठी एकूण दोन पदे आहेत. तर सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता गट अ साठी एकूण एक पदे आहे. तर मंत्रालयीन विभागातील कक्ष अधिकारी गट ब साठी म्हणजे क्लास टूसाठी एकूण एकोणीस पदे आहेत. तर सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब म्हणजे क्लास टूसाठी एकूण पंचवीस जागा आहेत. तर सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क गट ब साठी एकूण एक पद आहे. तर उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट ब साठी क्लास टूसाठी मित्रांनो पाच जागा आहेत. तर कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शक अधिकारी गट ब यासाठी एकूण सात पदे आहेत. तर मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पहा आणि नेक्स्ट मित्रांनो जे फॉर्म भरायची डेट आहे तेही तुम्हाला माहिती देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण लास्ट पर्यंत पहा, एंडिंगपर्यंत पहा. तर सरकारी कामगार अधिकारी गट ब साठी एकूण चार पदे आहेत. तर सहाय्यक प्रकल्प अधिकारी, सांख्यिकी अधिकारी, प्रशासकीय अधिकारी म्हणजे त्याला आपण प्रशासकीय अधिकारी, संशोधन अधिकारी, गृहप्रमुख, तर हे हा म्हणतो क्ल क्लास टूचं हे पद आहे. तर एकूण चार पदे आहेत याचे. तर क्रमांक सोळाचं जे पद आहे उद्योग अधिकारी तांत्रिक यासाठी सात पदे आहेत. सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण आदिवासी विकास अधि आयुक्तालय गट ब साठी एकूण बावन्न पदे आहेत, चांगली पदे आहेत. तर निरीक्षण अधिकारी पुरवठा गट ब साठी एकूण शहात्तर पदे आहेत. तर पहा मित्रांनो, जे महाराष्ट्र वनसेवा जी आहे परीक्षा ती याच्यामध्ये मित्रांनो घेतली जाणार आहे. तर यासाठी महसूल व वन विभाग यासाठी एकूण अठ्ठेचाळीस पदे आहेत आणि त्यामध्ये सहाय्यक वनसंरक्षक गट अ साठी एकूण बत्तीस पदे आहेत. तर वनक्षेत्रपाल गट ब म्हणजे क्लास टूसाठी एकूण सोळा पदे आहेत. तर तीन महाराष्ट्र स्थापत्य अधिकारी अभियांत्रिकी सेवा परीक्षा जी आहे मृद व जलसंधारण विभाग यासाठी एकूण पंचेचाळीस पदे आहेत. तर यासाठी उपविभागीय जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट अ मित्रांनो यासाठी तेवीस पदे आहेत. तर जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब साठी बावीस पदे आहेत. तर पहा, शासन निर्णय दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अन्वये जारी करण्यात आलेल्या आदेशाच्या अनुषंगाने सदर मूळ जाहिरातीस अनुसरून अराखीव आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गातील आरक्षणाचा लाभ घ्यायचा असल्यास त्याबाबतचा विकल्प सादर करणे आवश्यक ठरते. तर त्या विद्यार्थ्यांनीही पाहून घ्या. तर संबंधित परीक्षेकरिता अर्जाद्वारे अराखीव, खुला अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचा दावा केलेल्या उमेदवाराने सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग आरक्षणातून लाभ घेण्याकरिता विकल्प सादर करणे तसेच नव्याने अर्ज सादर करण्याची कारवाई खालीलप्रमाणे आहे. तर याची न्यू डेट आहे, अर्ज सादर करण्याचा दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस आहे. तर लास्ट डेट जी आहे ती चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी असेल. तर ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क वगैरे भरण्याचा दिनांक चोवीस मे आहे. तर भारतीय स्टेट बँकेमध्ये चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्यासाठी चलनाची प्रत घेण्याचा दिनांक दिलेला आहे सव्वीस मे. तर चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस दिलेला आहे. तर सर्वात महत्त्वाचं पाहिजे ते नऊ मे दोन हजार चोवीस फर्स्ट डेट आहे फॉर्म भरायची आणि दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस लास्ट डेट आहे. तर पहा मित्रांनो, येथे महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसमधील सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण आदिवासी विकास आयुक्तालय गट ब संवर्गातील कमाल वयोमर्यादा गणण्याची तारीख सेवा प्रवेश नियमातील तरतुदीनुसार मूळ जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक जो आहे म्हणजेच दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस अशी राहील. तर ही महत्त्वाची मित्रांनो टीप आहे, ती तुम्ही वाचून घ्या. तर मित्रांनो फॉर्म नक्की भरा आणि मित्रांनो जागा जास्त वा वाढलेल्या आहेत राज्यसेवेच्या. तर नक्की मित्रांनो फॉ तुम्ही जर फॉर्म भरलेला असेल किंवा भरणार असेल तर नक्की हे करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.